नमस्ते. नमस्ते उपस्थित महिलांनो. आजचा कार्यक्रम नाना आणि नानी यांनी खूप उत्तम प्रकारे ऑर्गनाईज केला, आयोजित केला, याबद्दल सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन. खूप मोठ्या प्रमाणावर आपण घरचे कार्यक्रम सोडून आणि संक्रांतीच्या सणाचा उत्साह मनात धरून इथपर्यंत आलात, याबद्दल आपलेही सगळ्यांचं कौतुक आणि अभिनंदन. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आजच्या प्रमुख वक्ते या सर्वांना वंदन करून मी माझं अगदी म्हणणं फार थोडक्यात म्हणणार आहे. स्त्री भान या विषयावर आपल्याला गीताली मॅडम इतकं उत्तम वक्तृत्व लाभलेलं आहे, त्यामुळे आपण त्यांना ऐकायला उत्सुक आहात याचं भान मला पूर्ण आहे. पण मी नाती या विषयावर बोलायला जास्ती करून इच्छुक आहे. नाती सांभाळावीत कशी आणि वाढवावीत कशी याचं खरं म्हणजे उत्तम उदाहरण हे नानींचं घर आहे. आपण बघू तर तीन पिढ्या अत्यंत आनंदाने आणि कशा सांभाळायच्या हे नाना नानींच्याकडनं सगळ्यांनी आपण घ्यावं अशी परिस्थिती आहे. घर असावे घरासारखे, नकोच नुसती नाती, तिथे असावा लळा जिव्हाळा, नकोच नुसती नाती, अशी एक कविता प्रसिद्ध आहे, ती आपण सगळेजण ऐकून आहोत. आता नाती म्हणावी तर आपली नाती सुरू कुठून होतं? तर आपण जन्म घेतो तर माता पित्यांपासून होतो. माता पित्यांच्याकडं मुलगी जी वाढते ती लाडाची लेक. आता लेकीचं स्वागत आनंदाने केलं पाहिजे इतपत सुधारणा झाली असं आपण समजायला हरकत नाही. लेकीचं जन्मच नाकारणं हे करण्यामध्ये सुद्धा आपण बायकाच पुढे होत आहोत, कशाच्याही प्रेशरने, कुटुंबाच्या प्रेशरने असेल, सामाजिक प्रेशरने असेल. पण निदान मला असं वाटतंय की आपली सुधारणा निदान मुलगा मुलगी समान मानून मी होईल ते अपत्य आनंदाने स्वीकारेन इथपर्यंत तरी आपली आता मानसिक अवस्था झाली असं म्हणणं जरा थोडं धाडसाचं आहे. पण निदान आपण स्त्री जन्म नाकारतोय, हे चुकीचं करतोय इतपत बोचणी लागण्या इतपत तरी आपण जागृत झालो असं. आता लेक लाडकी म्हणून स्वागत करण्याचे सोहळे पण तेवढेच मोठ्यांनी आपण ऐकतो. परंतु आता मी दुसरीकडे पण म्हणते की आपली लेक शिकते आहे, सरकारी योजना पण भरपूर आहे, शिकवलं जात आहे. त्या शिक्षणामध्ये फक्त शालेय शिक्षण हे शाळेतून मिळतं, बाकी व्यक्तिमत्व विकास हा जो भाग आहे त्याला शाळेमध्ये आता फार वेळ देता येत नाही, कारण शिक्षणाची स्पर्धा आणि त्याच्यासाठी असणारी धावपळ इतकी झाली आहे की दिवसभर क्लास, ट्युशन आणि अभ्यास ह्याच्यामध्ये शिक्षकांना पूर्वी जे काही संस्काराला वेळ होता तो आता कमी झालाय. मूल आपल्या सहवासात जास्तीत जास्त वेळ असतं, त्यामुळे ती जबाबदारी आपोआपच सर्वात जास्त येते ती आईकडे येते. त्यामुळं काही बंधनं हे आपण स्त्री स्वातंत्र्यावरचा घाला गेला या दृष्टीनं घ्यायची नाही आहे. ही आपली जबाबदारी आहे आणि उद्याचा समाज घडवण्याची मोठी जबाबदारी ही निसर्गाने कितीही आपण बरोबरी केली तरी निसर्गदत्त काही जबाबदाऱ्या ज्या स्त्रीला आनंदाने आणि हिरिरीने स्वीकारून पार पाडणं हे फार गरजेचं आहे. आपली भारतीय कुटुंब व्यवस्था हे आपलं सामर्थ्य आहे आणि कुटुंब व्यवस्था टिकून राहिली आणि व्यवस्थित सांभाळली गेली तरच आपला समाज म्हणून आपण चांगलं पुढे येणार आहोत. त्यापैकी मुलांचा संस्कार आणि मोबाईलपासून संरक्षण या विषयावर फाळके मॅडमनी खूप सुंदर मार्गदर्शन केले. त्या विषयावर मी पुन्हा बोलणं हे चुकीचं आहे. दुसरं नातं मुलगी म्हणून आपण जेव्हा फक्त आनंदाला आणखीन हक्कानी आईवडिलांच्याकडनं करून घ्यायला जेवढा आपला हक्क मानतो तेवढा आता मला असं वाटतंय की मुलगी म्हणून आपली जबाबदारी पण ज्यावेळी आपण स्वीकारायला लागू की म्हणजे मी माझ्या आई वडिलांचा सांभाळ त्यांच्या वृद्धवयामध्ये स्वतंत्रपणे करीन, ही हिंमत आपण मुलींनी दाखवली तरच मुलीच्या जन्माचं आई वडिलांना ओझं वाटणार नाही. दुसरी भूमिका स्त्रीची येते नातेसंबंध सांभाळण्याची, म्हणजे त्यानंतर पुढं तिचं लग्न होतं. लग्न झालं की आपण लग्न करताना मुलगा मात्र आपल्यापेक्षा सर्व अर्थाने वरचढ पाहिजे, उंच पाहिजे, दिसायला चांगला पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, घरदार चांगलं पाहिजे, स्वतःचा घरदार, पंखा, बंगला असं सगळं असणार पाहिजे. असा जेव्हा मुलगा आपण निवडायला प्रयत्न करतो ना, त्याच वेळी आपण त्याचं वर्चस्व मान्य केलेलं असतं. आपण आपल्या मुलीला हे शिकवलं पाहिजे की तुला जर सहचर हवा असेल तर तोही अजूनही तुझ्या वयाचा आणि तुझ्यासारखाच घडणारा मुलगा असणार आहे आणि दोघांनी मिळून काहीतरी करण्यामध्ये कर्तृत्व आहे. माझ्या माहेरच्या संपत्तीच्या आधाराने सासू सासऱ्यांपासून वेगळं होऊन आपण संसार मांडू हे संस्कार मुलीकडे न जाता दोघंही करा, धडपडा, शिका, काम करा आणि तुमचा संसार काळी काळी जमवून मोठा करा.
आणि त्यातच तुमचं खरं यशस्वी सहजीवन आहे. त्याच्यातच तुम्ही एकमेकांच्या बरोबर सहचर म्हणून, सखी म्हणून, सेक्रेटरी म्हणून, सल्लागार म्हणून आणि त्याही पेक्षा आजच्या जगात आपल्या घरी येणारा पैसा कुठल्या मार्गाने येतोय ह्याच्यावरती सजगपणे लक्ष ठेवून योग्य मार्गावर पतीने चाललं पाहिजे, हे सुद्धा एक प्रकारचं कठोर कर्तव्य आता बायका म्हणून आपल्याला निभावण्याचे दिवस आहेत. घरातल्या कुरबुरी ज्या असतील त्या मुलांसमोर नको. भांडण, मतभेद जे काय असतील ते आपण शेवटी आई वडील आणि मुख्यतः आई हे आपल्या मुलांचं रोल मॉडेल आहे. आज ज्या पद्धतीनं मुलं तुम्ही एकमेकांशी बोलता ते बघूनच मुलं त्यांच्यामध्ये ते गुण येतात किंवा अवगुण येतात, याला कुठंतरी आपण जबाबदार असतो. आता त्यांनी ते अत्याचार म्हटले, हा करणारा मुलगा पण कुठल्या कुणाचा तरी मुलगा असतो की ज्याला वाढवताना मुलगी 7च्या आत घरी आणि मुलगा कुठं जातो माहीत नाही आणि काय करतो माहीत नाही, हे नको आहे. दुसरं नातं महत्वाचं सासू आणि सून. सासू म्हणजे सारख्या सूचना आणि मुलगी म्हणजे सून म्हणजे सूचना नको, असं एक समीकरण मांडलं जातं. हे आता कसं नातेसंबंधांमधलं, तर नेहमी आपण सासू या पदावर जेव्हा असतो आणि जर समजा आपल्याला काही अपमानास्पद किंवा चुकीची वागणूक मिळाली असेल तर ती आपण लक्षात ठेवून हे माझ्या सुनेचा अनुभव नसावा अशी काळजी घेणं गरजेचं असतं. ती येणारी व्यक्ती जी आहे ही उद्या तुमच्या मुलाला जन्मभर साथ देणारी, त्याचं आयुष्य निभावून येणारी, तुम्हाला वारस देणारी, तुमचं घर आवरायला आणि सावरायला मदत करायला आलेली सखी आहे. या भावनेने आपण जर तिच्याशी वागत गेलो तर प्रेम हे दिल्याने परत मिळणार आहे. आपण जे देऊ तेच परत येणार आहे, जे पेरू तेच उगवणार आहे. त्यामुळे घरातली करती स्त्री ह्या दृष्टीनं पहिलं पाऊल उचललं पाहिजे ते सासू म्हणून आपण उचललं पाहिजे, तरच ते आपण जे प्रेम पेरलं तेच उद्याला म्हातारपणी आपल्याला आपल्या म्हातारपणाची काळजी घेणारी मुलगी म्हणून ती आपल्याला त्याचं परतफेड केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर सुनांना पण असं मला सांगावंसं वाटतं की आपला जो सहचर नवरा आहे तो काही रेडीमेड आभाळातनं पडून आपल्याला मिळालेला नाहीये. त्याला आज वयाची 20-25 वर्ष ज्या व्यक्तीने आपल्या रक्ताचं पाणी करून सांभाळलेलं आहे तो मुलगा तिच्याविषयी प्रेम दाखवतो, ही आनंदाचीच गोष्ट आहे ना, ही वाईट कशी असू शकते? कारण तो आजपर्यंत लहानाचा मोठा त्या माऊलीने केलाय, त्याला कष्टाने वाढवलंय. अचानक माझ्या येण्याने तो तिला परका व्हावा ही अपेक्षा ठेवणं बरोबर नाही. आपण आपल्या वागण्याने, आपल्या करण्याने आणि आपल्या पुढाकार घेण्याने त्यांचं मन जिंकून आपलंसं करणं, कारण आपण वेगळ्या संस्कारातून आलेले असतो, सासरचे संस्कार वेगळे असतात. आजकाल मुलींच्या लग्नाची वय पण मोठी असतात की ज्यांना जेव्हा समज आलेली असते. अशा वेळेत आपल्याकडनं समजूतदारपणा अपेक्षित असतो. तो थोडा काळ मी तर असं म्हणेन की हे घेतलेले कष्ट केल्याशिवाय, ह्यासाठी प्रयत्नपूर्वक कष्ट केल्याशिवाय आपल्याला अपेक्षित स्वीकृती, मान मरात, प्रेम हे आपोआप आपसूक कुणी देणार नाही आहे. ते आपल्याला कष्टाने आणि आपल्या वागण्याने, आपल्या समजूतदारपणाने. कारण मी मोकळीमध्ये माझ्या बघते, एवढी शिकली आहे, तिला काय आम्ही शिकवायचं का? म्हणजे आपल्या शिक्षणाचा पदोपदी उद्धार होणार आहे जर आपण चुकीचं वागलो तर. शिकलेल्या मुलींच्याकडनं हे खूप अपेक्षित आहे की त्यांनी इतर चार अशिक्षित अडाणी मुलींपेक्षा. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं असणं जास्त महत्वाचं आहे, आपल्या दिसणं ह्यापेक्षा सुद्धा. आता बघा तुम्ही पार्लरला गर्दी, आपल्याला अपॉइंटमेंट घेऊन जावं लागतं, व्यायामशाळांमध्ये, योगासनाच्या क्लासमध्ये लोकांना बोलवून आणावं लागतं, जाहिरात करून बोलवून आणायला लागतं. आपल्याला हे निसर्गदत्त जे काही रूप आहे ह्याच्यामध्ये फार ढवळाढवळ करून आपण त्याच्यात चांगलं दिसणं, सोशल मीडियावर पोस्ट करणं आणि लाईक्स मिळवणं हे उद्देश असण्यापेक्षा तू आज मुलांना हे रोजचं आपल्या वागण्यात आणि हे सगळं कसं होईल त्याला मी कुटुंब प्रबोधन या सदराखाली धरते. आपल्या उठण्याच्या वेळा, उठल्या उठल्या आपण काय करतो, तोंड धुवून चहा कॉफी घ्यायला पाहिजे, व्यायाम आपण नियमितपणे केला, मुलं नियमितपणे करतील. हे सगळं आपण आपली दिनचर्या जेवढी रेग्युलर आणि व्यवस्थित ठेवू तेच बघून उद्या मुलं शिकणार आहेत. रोजचं एक जेवण तरी सगळ्या कुटुंबाचं एकत्र झालं पाहिजे. त्या कुटुंबातल्या जेवणामध्ये प्रत्येकाने तेवढे 1-2 तास तरी कुणीच आई वडील मुलं यांनी मोबाईलला हात नाही लावायचा. प्रत्येकाने तुझं आयुष्यात आज काय झालं, आजच्या दिवसभरात तुझं काय काय झालं, तू काय शिकलास, कुणाच्या बरोबर गेलास, मुलांना हा विश्वास वाटला. तुम्हाला असं लक्षात येत असेल, लहान असताना मुलं प्रत्येक गोष्ट घरी येऊन सांगतात, आज माझी पेन्सिल ह्याने घेतली, मी त्याचा डबा खाल्ला, हे झालं. कालांतराने ही जी मुलं पूर्वी सगळे येऊन तुम्हाला सांगत होती ती अचानक सांगायची बंद होतात. ती कशामुळं? तर त्यांना स्वीकृती कमी पडते. जसं त्या अंजना मॅडमनी सांगितलं तसं माझं काहीही चुकलं किंवा माझं अपयश मला आलं तरी मला सावरणारं आणि समजून घेणारं माझं कुटुंब आहे.
याचा विश्वास मुलांना देणं हे आजकालचं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. सगळीचकडं मोठं वादळ सुटलंय, वारा आलाय, अशा वेळी पाऊस पडतोय, अशा वेळी माझ्या कुटुंबाचं संरक्षण मी काय करू शकते? मी वादळ थांबवू शकत नाही, मी वारा थांबवू शकत नाही. मी फक्त एक छत्री माझ्या मुलाच्या वरती धरून त्याला हाताला धरून चालवू शकते आणि माझ्या कुटुंबाचं संरक्षण करू शकते. प्रत्येकाने आपल्या कुटुंबापुरते नातेसंबंध सांभाळून हे जर सगळं एकत्रपणे केलं तर मला वाटतं नातेसंबंध या विषयावर का अशी कार्यशाळा घेण्याची वेळ नाही येणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
धन्यवाद मॅडम. खूप मोलाचं मार्गदर्शन कुटुंबा.